मग दुसऱ्या पण घ्यायचं ना.
खूप गर्दी होते.
काय व्हायले मग घेतलं असतं डबल. इकडे बघ.
पण आपल्याला
15 रन.
बॉल को खेलने का प्रयास किया लेकिन असफल रहे. बहुत अच्छी गेंदबाजी है. आओ.
जोरात जोरात.
कलर करायला सुकायला.
हे बघ, असं किती गंजून गेलं हे कलर दिले किती भारी दिसायला.
काय आहे ते?
हा?
ते काय होतं?
ते मोटर झाकायच्या वरच. गेम खेळते.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आलेलो होतो आम्ही शौर्याच्या स्कूलमध्ये. शौर्याच्या स्कूलमध्ये आहे स्पोर्ट डे आणि तो आहे पालकांसाठी गेम डे म्हटल्यावानी आणि सर्व पॅरेंट्स तर प्रत्येक म्हणजे आईवडिलांना मुलाचं कौतुक तर नेहमीच पाहावं वाटतं, पण आज विशेष श्रीराम प्रतिष्ठान म्हणजे शौर्याच्या स्कूलमध्ये. कोणतं आहे का तुझं school?
Prince English School.
Prince English School, Prince अकॅडमीमध्ये आज गेम होते आणि त्या गेममध्ये म्हणजे मी तर म्हणजे वेळच भेटत नाही, पण शौर्याच्या म्हणतात ना, वेळात वेळ काढून लेकरांसाठी जावंच लागतं. तसं मी आणि साहेब शौर्याच्या स्कूलमध्ये गेलो. अगोदर मीच गेलते, कारण की दोघांचं काही एकदाच झालं नव्हतं. तर म्हणजे ड्युटी, घर वगैरे आणि सर्वच हे करावं लागतं मॅनेजमेंट. तर खूप छान प्रोग्राम घेतला यांचा. आणि ही रनिंग रेसमध्ये पहा, समोर मी आहे आणि त्याच्यानंतर मी थोडं पाठीमागेल, <laughs> तरी पण धावण्याचा वेग वाढला आणि ह्या इकडल्या साईडची एक मुलगी माझ्या समोर गेली आणि तिचा फर्स्ट आणि माझा सेकंड क्रमांक आलेला आहे. तरी पण आता म्हणजे पलीकडची साईड एका स्कूलची, अलीकडची एका स्कूलची, म्हणजे स्पॉस्परस इंग्लिश स्कूल पलीकडचं आहे आणि अलीकडचं प्रिन्स अकॅडमीचे, म्हणजे त्यांच्यात दोन स्कूल येतात संजय रोडगे डॉक्टरच्याच. पण ते कसं त्यातला आता तिकडले आणि इकडले मिळून परत एकदा रनिंग होणार. आता फर्स्ट सेकंड जसे आलते तसे पहा परत अजून एकदा, म्हणजे पलीकडच्या साईडचे वेगळं, अलीकडच्या पहा. म्हणत होते साडीवाले कसे पळतील, पण ह्या ताईचा साडी घालून एक नंबर निघालेला आणि माझा इथंही परत सेकंडच नंबर आला. तर यावरून आपण असं हे करू की घालून काय करतो त्यापेक्षा खेळतात कसं हे चांगलं हे आहे.
सामना जो की खेळला जात आहे आणि अत्यंत सुंदर फटके या ठिकाणी आलेला आहे आणि अत्यंत
आणि साडी घालून गृहिणीने खूप छान खेळलेलं, मला पण खूप आवडलं त्या ताईचं.
खूप छान
कारण की तुम्ही जीन्स पॅन्ट घाला किंवा पंजाबी ड्रेस घाला, साडी घाला, पण लेकरांसाठी, आपल्या स्वतःच्या लेकरासाठी खेळणं हे मस्त छान वाटलं मला पण.
पहिला चौकार बॉक्स क्रिकेट आहे. यामध्ये थोडं वेगळे पण असं आहे की तुम्हाला उंचावरून नाही मारायचं तर चेंडू हा जमिनीलगत गेला पाहिजे आणि तो तरच तुम्हाला त्या धावा मिळतील.
आणि पहिल्यांदाच शौर्याच्या स्कूलमध्ये त्याच्यानंतर खूप दिवसाच्या नंतर बॅट बॉल हातामध्ये घेतली आणि इथं पण आम्ही रन काढलेले, खूप म्हणजे बेस्ट वाटलं.
जर तुमचा खूप छान यानंतर फटका दिला आहे आणि तितकंच चपळाचं क्षेत्ररक्षण आणि खेळाडू हा या ठिकाणी धावबाद होताना वाचला या ठिकाणी.
आणि क्रिकेटमध्ये आमचीच टीम जिंकलेली, रनिंगमध्ये सेकंड आला. आणि हे पाहून शौर्या फार खुश होत होती, कारण की मुलींना पण प्रोत्साहन भेटतंय.
सकाळच्या सत्रातील हा पहिला सामना जो की खेळवला जात आहे प्लीज आणि नो बॉल.
आणि गेम गेम असतो, ते फक्त खेळण्यासाठी असतो, त्यात काही म्हणजे जिंकलं किंवा हारलं हे
नियम समजावून घ्यावेत कारण की या ठिकाणी चुकीला माफी नाही. नो या ठिकाणी पहिला नो आणि फ्री हिट आहे की नाही सर?
काही मायने नसतं, पण खेळायला पाहिजे.
नाही, ठीक चालतं.
आणि म्हणजे शौर्याच्या स्कूलमध्ये अगोदर एकदा आर्याच्या स्कूलमध्ये पण झालते, तेव्हा पण गेलते मी, आणि शौर्याच्या स्कूलमध्ये पण, कारण की लेकरांना खूप हौस असती, आई वडील त्यांचे आल्याच्या नंतर कौतुक वाटतं.
या ठिकाणी पुढचा चेंडू खूप छान पद्धतीने या ठिकाणी फटकवलेला आहे, परंतु तितकंच चपळाईचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी मैदानावरती. सकाळच्या सत्रातील हा पहिला सामना आणि या ठिकाणी मिस फील्ड
आणि आपले कामं तर 12 महिने असतात, ड्युटी असती, पण मुलांसाठी कधीतरी वेळ काढलाच पाहिजे. आणि पॅरेंट्स मीटिंगला आणि त्यांचे काही गेम वगैरे असतील तर जायला पाहिजे प्रत्येकच पालकांनी.
या ठिकाणी आदरणीय डॉक्टर संजय रोगे सर क्षेत्ररक्षक या ठिकाणी स्तुती करताना सर्वजण गोल पद्धतीने या ठिकाणी थांबलेले आहेत.
तर पहा, मला एवढं तर काही क्रिकेटमधलं म्हणजे येत नाही.
असं काही नसतं, मिड ऑन मिड ऑफ.
हे बॉक्स क्रिकेट होता.
आणि या ठिकाणी हवेमध्ये आहे आणि खेळाडू सुटलेला आहे.
हे कॅच सुटलेली आहे, वा वा वा, अस्मिता वाचली. <laughs>
अगली गेंद बहुत ही अच्छी फील्डिंग वहां पर. अगली गेंद पूरी तरह से चूक यहाँ पर. 15 गेंदे 15 रन.
Good ball.
आणि मी बॉलिंग पण छान केली.
लास्ट बॉल बाकी है.
त्यांना माझ्या म्हणजे एक पण रन काढता आला नाही. मी बॉलिंग केली तशी, म्हणजे 6ला 6 बॉल माझे मस्त गेले आणि एकच म्हणजे 6व्या बॉलमधला एकच मारला, तो पण आमच्या फिल्डरनी खूप छान धरला आणि आम्ही जिंकलो.
13 बॉल 15 रन. Nice fielding. 12 बॉल मध्ये 15.
त्याच्यानंतर ही झाली संगीत खुर्ची चालू. आणि संगीत खुर्ची म्हटल्याच्या नंतर खूप साऱ्या महिलांनी संगीत खुर्चीमध्ये भाग घेतला होता आणि महिलांना खूप एन्जॉय पण वाटत होतं. आणि संगीत खुर्ची ऊन पण खूप होतं, खेळायला मजा पण आली. आणि काल एवढं छान खेळलोत आणि आज पाय पण दुखतात. <laughs> आणि लेक म्हणजे प्रत्येकच आईचा म्हणजे मुलं साईडला बसलेले होते आणि त्यांची मम्मी खेळते हे पाहून त्यांना पण खुशी वाटत होती. खरंच प्रत्येक स्कूलमध्ये असा गेम घ्यायला पाहिजे. <laughs> आणि आम्हाला पण आवडलं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की घरी गृहिणीला तर भरपूर घरचे कामं असतातच, पण त्यामधूनही थोडंसं म्हणजे काहीतरी चेंज मुलांच्या स्कूलमध्ये जाऊन त्यांच्यामध्ये जाऊन खेळणं ही खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि मला तरी वाटतं म्हणजे ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी खूप म्हणजे चांगलं एक दिवस का होईना सर्व काम वगैरे विसरून त्यांचे लहानपणीचे दिवस आठवले आणि त्या खेळायला उतरल्या मैदानामध्ये. स्त्री शक्ती ही कुठेच मागे नसते. रनिंगमध्ये पण पाहिलं तुम्ही, साडी घालून त्या ताई विनर झाल्या. किती मस्त, म्हणजे मला पण खूप छान वाटलं. असं काही नसतं बरं. भरपूर जण म्हणत होते मॅडम तुम्ही पोलीस आहेत, तुम्हीच पळताल आणि तुम्हीच फर्स्ट येताल. असं काही नसतं की गेम आहे तो, आणि त्यांची म्हणजे पळण्याची कॅपॅसिटी माझ्यापेक्षा जास्तच होती आणि त्याच्यामुळंच त्या जिंकल्या. असं काही नाही का मी त्यांना पळू दिलं आणि मी मागे राहिले. मी पण म्हणजे पळाले, पण त्या माझ्यापेक्षा जास्त पळाल्या आणि जिंकल्या आणि खूप छान वाटलं मला पण त्या जिंकल्या त्या. शौर्याच्या स्कूलमधून शौर्याची बॅग वगैरे वरतून खाली आणली आम्ही, कारण की आता घरी पण जायची घाई. आणि विशेष शौर्याला शौर्याच्या पप्पाचं क्रिकेट पाहायचं होतं, कारण की ते अगोदर झालं महिलांचं क्रिकेट आणि हे आता पुरुष पालकांचं क्रिकेट. साहेब पाठीमागे आहेत आणि साहेब दुसरी टीम त्यांची बॅटिंग करत आहे आणि हे फिल्डिंग करत आहेत. आणि म्हणजे खूप उशिरा का होईना पण साहेब आले आणि शौर्यासाठी बाकी तर रस्सीखेच वगैरे सर्व पुरुषांचे गेम अगोदरच झालते, पण साहेबांना क्रिकेट खेळायला चान्स भेटला आणि शौर्यामुळं पप्पांनी शौर्याच्या क्रिकेट खेळलं आणि मजा आली. आणि शौर्याला पाहायला मजा आली, तिचे पप्पा क्रिकेट खेळायलेत ते, आणि ते पण फक्त तिच्यासाठी. एवढं म्हणजे ड्युटीमधून जो त्यांना वेळ भेटला तर त्याच्यामध्ये ते येऊन तिच्यासाठी खेळतात म्हणल्याच्या नंतर एरवी साहेबांना 5 मिनिट बी टाईम नसतंय, हो हो येतो येतो म्हणून हे करतात, पण फक्त शौर्यासाठी वेळात वेळ काढून स्कूलमध्ये आले. मला पण आश्चर्य वाटलं. परत म्हणलं लेकीसाठी काही पण करू शकतात बाप. <laughs> ते इथं साहेबांनी सिद्ध करून दाखवलं. हे पहा, शोरूला बॅग घेऊन आता रवाना होते. स्कूल पण छान आहे शोरूची. आणि आज स्पोर्ट डे असल्यामुळं आणि रविवारचे गेम घेतले त्यांच्या स्कूलमध्ये विशेष. आणि रविवारी खेळण्याची मजा वेगळीच. आणि साहेब आता बॉलिंग करत आहेत. साहेबाची बॉलिंग झाली आणि साहेब साईडला, म्हणजे खूप छान वाटलं, मला पण छान वाटलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण नक्की सांगा तुमच्या म्हणजे पाल्यांचे, म्हणजेच तुमच्या मुली मुलांच्या स्कूलमध्ये गेम वगैरे असतात किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतात तर तुम्ही जाता का नाही, आणि जात नसाल तर नक्की जा, आपल्या मुलांना थोडासा वेळ द्या आणि खूप छान वाटतं त्यांना आपले आईवडील आल्याच्या नंतर. बाकी तुम्ही पूर्ण त्यांना पैसे देता, फीज भरता, त्यांच्या स्कूलचे म्हणजे त्यांचे पूर्ण हट्ट पुरवता, तसंच त्यांना वेळ पण द्या, कारण की हा वेळ आपण त्यांना दिला तर ते म्हातारपणी तुम्हाला वेळ देतील, नाही तर ते म्हणतील पप्पांनी मम्मीने फक्त स्कूलमध्ये आम्हाला पाठवलं.
गिफ्ट आणले तुमच्यासाठी, सरप्राईज. दीदीला आवाज द्या अगोदर.
आणि आर्या आणि शौर्यासाठी गिफ्ट आणलेलं, कारण की खूप दिवस झालं त्यांचा टिफिन बॉक्स आणायचे होते मला, आणि टिफिन बॅग, आणि त्या टिफिन बॅग मी आणलेले आहेत.
कोणाला डॉलचं कोणाला पाहिजे?
आणि त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहूया. आणि इथे पण यांचे
द्यायला नाही हे दीदीसाठी. दीदी थांब ना शोरू, तुझ्यासाठी तर खूप छान आहे. तिकडे दाखव, डॅडीला दाखव तुझं कसं आहे.
ब्लॅक कलर तुझा, पिंक कलर तिला आवडते ना, तुला रेड आणले नाही बघ ना, तुला रेड पाहिजे. इथं पण शौर्याला माहिती आहे का तिला रेड कलर आवडतो, पण दिदीचा तिला म्हणजे दिदीला अगोदर दिलं म्हणून तिला असं वाटतंय की दिदीची बॅग मलाच द्यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर बॅग वगैरे दिल्याच्या नंतर आज रविवार सुट्टी म्हणल्याच्या नंतर काय घरच्या घरातले कामं, कारण की अगोदर शाळा, शाळेच्या नंतर येताना मार्केटमधून त्यांच्यासाठी बॅग घेऊन आले आणि नंतर घरातले कामं म्हणजेच जेही चप्पलचं स्टँड, इकडलं कूलरचं स्टँड आणि आमच्या ह्याचं काय म्हणतात ते मोटरच्या वरचं म्हणजे त्याचा काय झाकण ते, तर त्याचं पण म्हणजे कलरिंग केलं, कारण की खूप असं गंजल्यासारखं होत होतं ते आणि कलर उरलेला होता. ते म्हणतात ना महिला काही शांत बसत नाहीत, कलर वाया जाऊ देत नाहीत, काय नाही, तसं काम झालं. म्हणलं आता मी नाही नाही म्हणलं तरी 15-20 दिवस झाला साहेबांना म्हणलं, ज्ञानूला पण सांगितलं, पण ज्ञानू पण सकाळी सकाळी त्याच्या त्याच्या कामासाठी जातो आणि साहेब पण ड्युटी. मग म्हटलं आपणच करून टाकावं, आज सुट्टी आहे आणि विशेष हे असे कामं आपण केलेलेच चांगले, व्यवस्थित बी होतात. आणि गृहिणीचं म्हणल्यावर घर पण यातूनच थोडंफार दिसतं आणि आपल्या घराची सजावट आपणच केली पाहिजे, काय होतंय काय नाही. तुम्हाला काय वाटतंय यासाठी बाई लावणं, आणि ती बाई जरी लावली असती मी एवढा कलर द्यायला तर तिला सांगावं लागलं असतं हे कर ते कर, त्याच्यापेक्षा ते आपण ती बाई शोधण्यापेक्षा आणि हे काम करण्यापेक्षा आपण स्वतः केलेलं केव्हाही चांगलं. कारण की आपल्या मला तरी वाटते म्हणजे जसे की गार्डनमधलं गवत काढणं, झाडं लावणं, हे ते बाहेरच्या मजुराला लावून देणं, जर मोठं काम असेल तेव्हा सांगायला हरकत नाही, पण छोटं काम असताना आपण आपलं केलेलं केव्हाही चांगलं, तेवढाच वेळ पण वाचतो आणि छान पण.
तो आणि घराचे काम करायला मम्मीला खूप टाइम लागते.
हो का, मग शौर्यच करते का घरातले काम?
नाही
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
करा आणि.